नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? थंडीची चाहूल जाणवायला लागली ना, हिरवेगार ताजे टवटवीत असा बहुगुणी आवळा बाजारात दिसतोच. भरपूर आजारावर रामबाण उपाय म्हणून वर्ष ते दोन वर्ष टिकणाऱ्या भरपूर साऱ्या रेसिपी ह्या आवळ्यापासून केल्या जातात. म्हणूनच आज मी तुम्हाला लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारी आवळ्यापासून एक नवीन रेसिपी दाखवणार आहे. तर सर्वात प्रथम एका भांड्यामध्ये एक ग्लास पाणी छान उकळून घेतल्यानंतर त्यावरती अशा प्रकारे एक चाळण ठेवूयात. चाळणीला अजिबात खालील पाणी लागू देऊ नये. अर्धा किलो आवळे तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून नंतर कॉटनच्या कपड्याने पूर्णपणे कोरडे करून घेतले. जास्त डाग लागलेले आवळे अजिबात घेऊ नये. चाळणीवरती झाकण ठेवून मोठ्या आचेवरती आपण पंधरा मिनिटे छान मौसूद असे हे आवळे शिजवून घेणार आहोत. आवळा वाफवल्यानंतर हलकासा तो पिवळसर असा दिसतो. आवळा वाफवून झाल्यानंतर अशा प्रकारे तो थोडासा फुलला जातो, म्हणजेच त्याच्या पाकळ्या हळूहळू मोकळ्या व्हायला लागतात. तर समजायचं ह्या ठिकाणी परफेक्ट असा आवळा वाफवून झालेला आहे. पंधरा मिनिटांमध्ये छान मौसूद असा आवळा शिजला जातो. चला तर आता आपण हा शिजवलेला आवळा पूर्णपणे थंड करून घेऊयात. आवळा वाफून पूर्णपणे थंड झाल्यानंतर अशा प्रकारे आवळ्याच्या पाकळ्या मोकळ्या करून आतील बी काढून घेऊयात. आवळा छान मौसूद असा शिजला ना तर पटकन अशा त्याच्या पाकळ्या देखील होतात. चला तर आता मी सर्व आवळ्याच्या बिया काढून अशा प्रकारे पाकळ्या मोकळ्या करून घेते. अगदी साधी सोपी आणि घरातील साहित्यामध्ये आणि महत्त्वाचं म्हणजे एक नव्हे तर तब्बल दोन ते तीन वर्ष ही आवळ्याची रेसिपी टिकली जाते. लहान मुले तर मागून मागून खातील. फक्त आवळा घेताना बिना डागीचा आणि हिरवागार ताजा टवटवीत आवळा घ्यावा. तर ह्या ठिकाणी अर्धा किलो आवळा पंधरा मिनटं वाफून पूर्णपणे थंड झाल्यानंतर त्यातील बिया काढून अशा प्रकारे आवळ्याच्या पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. चला तर आता आपण ह्या आवळ्याच्या फोडींना फोडणी घालूयात. त्यासाठी कढईमध्ये दोन पळी रिफाईंड तेल, एक छोटा चमचा राई, राई छान तडतडल्यानंतर पाव चमचा ओवा, ओव्यामुळे ह्या पदार्थाला खूप छान टेस्ट येते. पाव चमचा मेथीदाणे, पाव चमच्यापेक्षा जास्त किंवा जास्त रंग येईपर्यंत मेथीदाणे तेलामध्ये फ्राय करून घेतले ना तर हलकासा रेसिपीला कडवट अशी टेस्ट येते. हलकीशी मेथीदाणे परतून झाल्यानंतर लगेच त्यामध्ये साधारणपणे पोह्याच्या चमच्याने एक चमचा किसून घेतलेलं आलं घालूयात.
आलं ओलसर असल्यामुळे हलकासा आल्याला गोल्डन रंग येईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यावं. सव्वा चमचा भाजलेली बडीशेप. माझ्याकडे कच्ची बडीशेप नव्हती म्हणून मी शेवटी त्यामध्ये भाजलेली बडीशेप टाकली. समजा तुमच्याकडे कच्ची बडीशेप असेल ना, जेव्हा आपण तेलामध्ये राई टाकतो ना तेव्हाच बडीशेप टाका, ती देखील तेलामध्ये छान फ्राय होईल. मी भाजलेली असल्यामुळे ती शेवटी टाकलेली आहे. लगेच त्यामध्ये आपण सुरुवातीला ज्या आवळ्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत ना त्या घालून दोन ते तीन मिनटं छानपैकी फोडणीमध्ये हे जिन्नस परतून घेऊयात. माझ्या घरामध्ये ही आवळ्याची रेसिपी खूप आवडत असल्यामुळे मी जास्त प्रमाणामध्ये करून ती वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवते. तीन मिनटे छान परतून झाल्यानंतर पाव चमचा हळद, पोह्याच्या चमच्याने अर्धा चमचा लाल तिखट, त्यानंतर एक पाव चमचा काळं मीठ. काळ्या मिठामुळे छान ह्या रेसिपीला चटपटीत टेस्ट येते. पाव चमचा हिंग. आवळे किती घेणार आहात ना त्यानुसार ह्या सर्व साहित्याचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. त्यानंतर पाव चमचा जिरे पावडर. सर्व सुके मसाले घालून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. लाल तिखट टाकल्यामुळे या रेसिपीला हलकासा तिखटपणा येतो. असाच कच्चा आवळा खाणं शक्य नसतं, त्यामुळे आवळ्यापासून भरपूर साऱ्या रेसिपी करून ठेवल्या ना तर त्या खाल्ल्या देखील जातात. अत्यंत बहुगुणी असा हा आवळा आहे, त्यामुळे आहारामध्ये त्याचे सेवन केलेच पाहिजे. पाव चमचा मीठ घालून सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. अर्धा किलो आवळ्यासाठी सुरीने बारीक चिरून घेतलेला अर्धा किलो गूळ घालून घेऊयात. गुळाऐवजी साखर किंवा खडीसाखर वापरली तरीही चालेल, परंतु गूळ घातल्यामुळे ह्या रेसिपीला खूप छान टेस्ट येते. आता गूळ व्यवस्थित आवळ्यामध्ये मिक्स करून घेऊयात. जसजसा गूळ गरम होईल ना तस तसं हे मिश्रण पातळ व्हायला लागतं. गूळ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून मध्यम आचेवरती आपण पंधरा मिनिटं छानपैकी गुळामध्ये हे आवळे शिजवून घेणार आहोत. आता तुम्हाला वाटेल गुळामध्ये आवळा शिजवून घेतल्यानंतर तो वर्ष ते दोन वर्ष कसा टिकेल? अहो, गुळामध्ये आवळा शिजल्यानंतर गुळाचा छान एक तारी असा पाक करून घ्यावा. एक तारी पाक झाला ना वर्ष दोन वर्ष काय तीन ते चार वर्ष ही रेसिपी टिकली जाईल. सुरुवातीपेक्षा पहा गूळ वितळल्यानंतर या ठिकाणी मिश्रण किती पातळ झालेलं आहे. पाक थोडा तरी कच्चा राहिला ना तरी देखील ही रेसिपी खराब होऊ शकते. सतत हलवत अशाच प्रकारे आपण घड्याळ लावून पंधरा मिनिटे छानपैकी एक तरी पाक करून घेणार आहोत.
सुरुवातीपेक्षा पहा या ठिकाणी मिश्रण देखील घट्ट झालेले आहे. चला तर आता आपण एक तरी पाक झालेला आहे का नाही ते पाहूयात. थोडासा पाक बोटांवरती घेऊन अशा प्रकारे एक तार तुटायला लागली ना तर समजायचं परफेक्ट असा पाक तयार झालेला आहे. एक तारीपेक्षा पाक जास्त कडक झाला ना तर हे मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यानंतर खूप कडक असं होईल. अशा प्रकारे पाकाची एक तार झाली ना लगेच गॅस बंद करून हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यावं. हलकंसं पातळ वाटणारं हे मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यानंतर पहा किती छान घट्टसर असं झालेलं आहे. आता हा आवळ्याचा पदार्थ स्टोअर करताना कोणतेही काचेची हवाबंद भरणी घेऊन स्वच्छ पाण्याने धुवून उन्हामध्ये किंवा कॉटनच्या कपड्याने पूर्णपणे कोरडी करून नंतरच त्यामध्ये हा आवळ्याचा पदार्थ भरून घ्यावा. त्यामुळे अजिबात हा आवळ्याचा पदार्थ खराब देखील होणार नाही. तर ह्या वर्षभर टिकणाऱ्या चटकदार रेसिपीला आवळ्याचा मुरंबा, आवळ्याचे लोणचे असे देखील तुम्ही म्हणू शकता. तुम्ही देखील ही आवळ्याची रेसिपी नक्की करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.